हाय मित्रांनो, बघा आज आता चालू बघा कामावरून. बघा मॅडमनं बियाणे पाठवलेत बघा. हे बघा दहीच्या दहीच्या किती किती याची पिशवी आहे काय तुमच्या मॅडमनं बियाणे झाले बघा, पेरण्या चालू. हे बघा भाजीपाला आणि हे दहीचं आहे. याला काय म्हणतात दहीचं? आपल्या इकडे काय म्हणतात? शेवरी. इकडे दहीच्या म्हणतात. हे बघा धना, सगळे बियाणं बियाणं. बाजरी लयच हिरवी दिसायली कलर. आणि हे का
जेवण चाललं काय?
हे कसं दिसते जिऱ्यात सारखं ना.
हा, झालं का चिकन खाणं?
<laughs> चिकन
ते लिहून घ्यायचं आणि पाठवायचं काय काय आलं.
गट्टारी गट्टारी. मॅडम ती लिहून पाठवा काय काल.
मला जमलं असं मग तुम्हाला काय सांगितलं?
<laughs>
तर तर लिहू असं लगेच पाठवलं.
मॅडम लिहून पाठवा म्हणतो. याच्यामध्ये काय काय प्रकार बिल नाही लिहून पाठवाय सांगितले.
बिल नाही पाहिजे म्हणती. काय काय आलं तेवढं पाठवून देऊ.
याला काय म्हणतात? हे काय
कांदा पात काय?
नाही ते नवीनच काहीतरी
नाही,
हो
काय तर नाव घेतलं होतं म्हणून.
काय आहे काय नाही ते याच्यावर नाव असेल की काय? बी किती आहे?
कांदा पात
कांद्यासारखं दिसायला बी तर. त्याला काय म्हणतात काय?
गावरान कांद्यासारखं नाही ते, दुसरंच त्याला काहीतरीच म्हणतात.
काय म्हणतात काय <laughs> ते कांद्याचं आहे की बी काय?
ते कांद्याचं वरी.
काय आलं का?
कांद्याचं वेगळं आहे.
अरे सगळंच आणून दिलं ना, बी काही तयार होईल.
मॅडम
ते
ही झुकणी आहे ना,
हम्म.
हिरवी पिवळी मिरची.
घ्यायचं का बियाणं लावून हे?
बियाणंच लावून घेऊ सगळं बियाणं
एवढं बियाणं कुठं बसायचं थोडं बरं.
ते काय एवढं थोडं लावायचं.
एक एक थोडं रोपं बनवायचे ना अगोदर. दहीच्या शेपू मेथी धना.
तीनच वाजले.
अगं 2 वाजलेत ग, एवढ्या लवकर शाळा उघडती काय?
किती वाजले?
हे बघा सरांत कशाची मीटिंग असते काय माहित. एवढ्या लवकर कसं काय? काय आज लवकर झाल्यात पोरी दोघी पण.
चला जेवायचं आहे की नाही? आमची दुपारची सुट्टी आणि त्याची दुपारची सुट्टी आहे, दुपारीच घरी. चला जेवण घेऊ आहे की नाही?
मॅडम.
मॅडमचा फोन आला. चला रोपं लावून घेऊ, नंतर जेवण घेतो आता आम्ही. चला नंतर दाखवू आहे की नाही बी कसं लावायचं रोपं. हे बघा आलं बघा बियाणं लावायला. हे बघा या बेडमध्ये बियाणं लावायचे असे. एक पाला पाचोळा टाकला याच्यामध्ये, रोपं तयार करायला बघा. हे असे मॅडमने चिठ्ठ्या बनवून दिल्यात बघा. हे असे.
काही तुम्ही तर नाही सांगितले लावायचे.
काय
याच्यात तुम्ही नाही सांगितले लावायचे.
कशामध्ये?
वाटतंय.
झुकुनी झुकनी झुकनी त्याच्यामध्ये लावायला सांगितलं. याच्यामध्ये झुकनी पण याच्यावर लिहिलं नाही, लिहिलेलं नाही याच्यावर.
त्याच्यावर नाही, पलीकडल्या याच्यावर झुकणीच मला वाटतं सांगितले, ते लिहिलं नाही पण झुकणी सांगितलं.
हे पण रोपाचंच केलं ना. हे दोन बेड रोपासाठी आणि तो पहिला बेड बेसिल आणि दुसरा पुदिना आणि 3 नंबरचा रोपायसाठी, 4 नंबर पण बघा असे रोप लावून घेतो आता. रोप टाकायचे ना. किती बियाणं आहे पहा ना याच्यामध्ये रोप तयार करायला. चेरी टमाटे हो. याचं नाव माहित नाही, याला काय म्हणायचं कमेंटमध्ये सांगा बरं मित्रांनो, याला काय म्हणतात. हे नवीनच आणलंय आता. बी बघा एवढं कांद्यासारखं दिसतंय की नाही. बी किती आहे याच्यात.
यावेळेस नवीन नवीन बियाणं आणलं. काय किती बी आहे
200.
पडून जायचं. चला घेतो एवढं लावून. हाताने टाकायचं आहे, खुरप्यानं असं ओढून घ्या. पातळ टाकू.
शिमला ते हे लागते जरा.
हिरवी मिरची
म्हणजे एवढं पण पातळ नाही, थोडंसं.
लावली असेल, ते दाट होईल. खुरप्यानं असे हे करू सर, लाईन ओढून घेतल्यासारखं.
याच्यात पाला टाकून
पाला टाकलाय. ऑर्गॅनिक शेतीने
किती
दाटून
बस झाले दोन दोन.
दोन दोनच लावायचे, रोप तर करायचं.
एवढं काय हो.
हे असं लावायचं बघा रोप. चला घेतो लावून एवढं. पहा मित्रांनो, झालं बघा. आता एवढे रोप हे लावून घेतलेत बघा. हे बघा झेंडू, नक्की सांगा कसं दिसतंय बघा. हे झेंडू लावलेत आणि सगळे बियाणे लावून झालेत बघा. हे पहिल्या बेडवर लावले बघा बेसिल, आणि ह्या बेडवर रोपं बनवण्यासाठी बियाणे टाकले. त्या अगोदर पाला पाचोळा टाकले बघा याच्यामध्ये बेडमध्ये. याच्यामध्ये पण टाकले अर्ध्यामध्ये फ्लावर कोबीचं रोप बनवण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची आपली, आणि शिमला मिर्च, झेंडू वगैरे, टमॅटो, असे बेड बघा. हे बघा याच्यामध्ये कारलं लावलं बघा, कारल्याचे बी लावले आणि श्रावण घेवडा लावला याच्यामध्ये, आणि कडकडने अशी झेंडू लावले बघा. आणि या बेडमध्ये बघा इकडं पांढरा मुळा लावलाय आणि गाजर लावले बघा दोन प्रकारचे, लाल आणि हे आपले पिवळे, आणि इकडं लाल भोपळा.
आजची पेरणी बघा एवढी, आज एवढी पेरणी केली आहे. आणि इकडं कांदा पात टाकली बघा या बेडमध्ये. हे 10 नंबरचा बेड बघा, याच्यामध्ये कांदा पात टाकली अर्ध्यामध्ये. कसं दिसतंय बघा. ते आपलं घर बघा. झाली बघा आमची सुट्टी. पाऊस यायला लागलाय संध्याकाळचा, दिवसभर चालूच आहे बघा. तरी एवढे सांगितलं होतं मॅडमना आणि साहेबांनी एवढं लावून घ्या म्हणून, ते घेतलं लावून बघा. मॅडमनं बियाणे पाठवले होते, लावून घ्या म्हणल्या, घेतलं बघा लावून. चला, कामाला असल्यावर पाऊस काय आणि काय काय चालूच असावं लागतं. हे दिसते बघा, दिसते की नाही एक नंबर. आपली ऑर्गॅनिक शेती आहे बघा, बिना केमिकल, कोणतं खत नाही काय नाही आपल्या शेतामध्ये बघा. झेड फार्म हाऊस आहे बघा. चला, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करा जा, छान वाटतंय. छान कमेंट करता, छान प्रतिसाद देता बघा, एकदम भारी वाटतंय. तुम्ही असे आपले भाऊ बहीण भेटले, छान वाटते एकदम. चला बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.